Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri.
कार्यकर्त्यांना कशा पद्धतीनं वागवतात, कशा पद्धतीनं त्याला ट्रीटमेंट देतात, ही जवळपास सगळ्या कार्यकर्त्यांना म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांना माहिती होतं. आणि 19ला ज्यावेळेस प्राजक्त दादा तनपुरे निवडून आले, त्यावेळेस त्यांचे कार्यकर्ते मला सांगत होते, बरं झालं तुम्ही पुढाकार घेतला, याला पाडलं, याला गाडलं, आम्ही निवांत झालो म्हणले, आमच्या मागची धवस निघून गेली म्हणे. म्हणून या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला माझी ही शेवटची निवडणूक, माझी ही शेवटची निवडणूक भावनिक करू राहिलेले. तुम्हाला मी विनंती करतो, असं सटकून पाडा की त्याची शेवटचीच निवडणूक झाली पाहिजे. परत त्याची कधी इच्छा झाली नाही पाहिजे की मी निवडणुकीला उभा राहील म्हणून. करा त्याची शेवटची निवडणूक. एक तर या माणसाने 25-30 वर्ष आपल्या नगर तालुक्यात आमदार म्हणून काम केलं, एकही काम त्याला सांगता येणार नाही मी हे अमकं काम केलंय, आणि आपल्यालाही दिसणार नाही की ती कोणचं काम केलेलं. उलट तालुका दूध संघ असेल, जिल्हा दूध संघ असेल, याचं पूर्ण वाटोळं त्या ठिकाणी केलेलं आहे. नगर सहकारी तालुक्याचा कारखाना वेळेवर कर्ज उपलब्ध करून दिलं नाही किंवा बंद पाडला, म्हणजे सहकारातला बंद पाडला. त्याच पद्धतीनं गेल्या 5 वर्षापूर्वी सुजय विखेच्या नादी लागून कारखान्याची निवडणूक लढवली. राहुरीच्या निवडणूक होऊपर्यंत कारखान्याचं 1 किंवा 2 वर्ष गाळप केलं, त्या कारखान्याचं सुद्धा वाटोळं करण्यात शिवाजी कर्डिलेचा हात.
मग अशा दळभद्री माणसाला आपल्याला निवडून द्यायचं का, याचा आपण विचार केला पाहिजे. एक काळ आपल्या जिल्ह्यातील नेते मंडळी, आमदार, खासदार एवढी धाडसी होते की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोणाला करायचं, महसूल मंत्री कोणाला करायचं, गृहमंत्री कोणाला करायचं हे नगरमधून ठरवत होते. परंतु आताच्या नेते मंडळीचं मला आश्चर्य वाटतं, एक 8वी नापास झालेला माणूस एवढ्या मोठ्या बँकेवरती चेअरमन बसवला. त्याला एकच विचारा तुम्ही की 15 लाख कोटी पेपर बोर्डवर लिहून दाखव, 15 लाख कोटी बोर्डवर लिहून नापास माणूस त्याला चेअरमन केलं. मला खरंच किव येते या सर्व नेते मंडळीची. जसं नगर शहरातील, जिल्ह्यातील अर्बन बँक अतिशय नावाजलेली बँक, मोठी बँक एका चुकीच्या माणसाच्या ताब्यात गेल्यामुळं ती बँक आज बंद पडली. तशीच उद्याच्या काळामध्ये आपली जिल्हा सहकारी बँक या माणसाच्या ताब्यात राहिली तर ती बंद झाल्याशिवाय किंवा बंद पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून प्राजक्त दादा, तुम्ही आमदार होणारच आहे, महायुतीचं सरकार येणार आहे. पहिलं ह्या माणसाला तिथून बाहेर काढा, तरच बँक वाचवेल, आमच्या शेतकऱ्यांची बँक वाचवली जाईल. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेल की प्राजक्त दादाला आपण निवडून दिल्यानंतर एक सुशिक्षित, सुसंस्कृत असा आमदार आपल्याला त्या ठिकाणी मिळाला. कार्यकर्त्यावर रागवलेला मी पाहिलं नाही, तुम्ही पाहिलं नसेल. म्हणजे खानदानी राजकारणी कशाला म्हणतात त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे प्राजक्त तनपुरे. आणि समोरचा संस्कार नाही, संस्कृती नाही, काहीच नाही. याचा सुद्धा आपण त्या ठिकाणी विचार केला पाहिजे. आणि म्हणून आपणा सर्वांना विनंती करतो की येत्या 20 तारखेला आपण ज्यावेळेस मतदानाला जाणार त्यावेळेस तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन आपण दाबून प्राजक्त दादा यांना प्रचंड मताने निवडून द्यावे अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो.
चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.